नमस्कार रसिक प्रेक्षक हो. आज मदर्स डे. खरं तर आईची महती ही भल्या भल्यांनी सांगितलेली आहे, परंतु तरीही आज फ. मु. शिंदे यांची आई नावाची जी कविता आहे, जी मला खूप आवडते, ती आपल्यासमोर सादर करीत आहे. तर सादर करीत आहे कविता आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी, आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई, आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते अन लेकराची माय असते. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद.